महायुतीचे उमेदवार राहुल शेवाळे यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा सुरू आहे. थेट जाऊयात पाहण्यासाठी.
उद्धव ठाकरे कुठे होते शिवसैनिक म्हणून? मग एक शिवसैनिक मुख्यमंत्री कसा होऊ शकतो? आणि खऱ्या अर्थाने या मुंबईला, महाराष्ट्राला लुटण्याचं जर काम कोणी केलं असेल, गद्दारी जर कोणी केली असेल तर ती उद्धव ठाकरेंनी केली. आणि मग तो पेंग्विन उठतो, मिंदे मिंदे मिंदे. अरे जरा नीट बोलायला तशी, ह्या काय बोलतो काय करतो ते कळत नाही. मला तुम्हाला दोन तीन गोष्टी सांगायच्या. माझ्या निवडणुकीत हा बंड झाला याचा मला अभिमान आहे. राहुलजी, हे सरकार पडण्याच्या मागे मी कारण होतो याचा मला अभिमान आहे. आणि ज्या दिवशी माननीय एकनाथ शिंदेनी बंड केला तो माझ्या निवडणुकीत केला याचा देखील मला अभिमान आहे. आणि यांचं हरामखोरांचं सरकार पाडलं. हे दोघे बापले दिल्लीला गेले. मगाशी दिगंबरनी सांगितलं कुठली तरी ती शायरी सोनियाची, या इटालियन बाईच्या जाऊन पाया पडले, शरद पवारांच्या मांडीला मांडी लावली. यांना अजून कळत नाहीये. मला वाटलं होतं गोपीचंद पडळकर जरा पवारांची कुंडली काढेल, जरा आज गोपीचंदनी बॅटिंग कमीच केली. परंतु हे पवार साहेबांनी कधी बाळासाहेबांना मोठं व्हायला दिलं नाही. या पवार साहेबांनी कधी बाळासाहेबांचा द्वेष केला? ज्या बाळासाहेबांना नेहमी पाण्यात पाहिलं त्याच बाळासाहेबांच्या मांडीला मांडी लावून बसण्याचं काम जर कोण करताय तर ते सन्माननीय उद्धव ठाकरे करतायत. आणि या उद्धव ठाकरेंनी, या आदित्य ठाकरेंनी एकनाथ शिंदे बद्दल सांगायचं, आम्ही गर्वाने म्हणतो आम्ही मराठी आहोत, आम्ही हिंदू आहोत. एकनाथ शिंदेनी केलं ते छत्रपती शिवाजी महाराजांसारखं गनिमी काव्यातून केलेलं बंड होतं आणि या हरामखोराचं सरकार पाडण्याचं काम त्यांनी केलं. आणि मग आपलं सरकार आलं, तेरा चौदा पंधरा खासदारांनी साथ दिली. त्यापैकी एक नंबरला जर पुढे कोण येणारा खासदार होता तो तुमच्या आमच्या मातीतला चेंबूरचा मुलगा हा राहुल शेवाळे होता. याचा देखील आम्हाला अभिमान आहे. यांनी मला सांगितलं सीएम साहेब आले, येऊ देत, आपण बंद करू, पण दोन गोष्टी सांगणार आहे. राहुलजी, आपण देखील महापालिका पाहिली आहे, आपल्याला देखील सगळी अंडी पिल्ली माहिती आहेत. मी विधान परिषदेमध्ये दोन गोष्टी उचलल्या, मला माननीय पडळकरांनी, प्रवीण दरेकरांनी सपोर्ट केला, ज्याची चौकशी आता माननीय मुख्यमंत्र्यांनी लावली. पंचवीस वर्षाचा इतिहास काढला. मिठी नदीची सफाई सगळ्यात सोपा उदाहरण. आता मिठी नदीची सफाई चालू झाली, दर वर्षाला दहा लाख मेट्रिक टन गाळ काढला. आम्ही विचारलं पंचवीस वर्षात दहा लाख मेट्रिक टन पर वर्ष. ऐका मित्रांनो, कोकणातल्या रहिवाशांनो, पंचवीस वर्षात अडीच कोटी मेट्रिक टन म्हणजे जवळजवळ अर्धी मुंबई गाळाखाली गेली असती. अहो टाकला कुठे? तर टाकला समुद्रात. अहो मग काढला का? तर त्याचं उत्तर नाही. मग दर वर्षाच्या अडीचशे तीनशे कोटी प्रमाणे पंचवीस वर्षामध्ये किमान सात आठ हजार कोटीचा भ्रष्टाचार जर कोणी केला असेल तर तो उद्धव ठाकरे आणि त्यांचा पुत्र आदित्य ठाकरेंनी केला आहे. यापेक्षा मोठी गोष्ट, उंदीर मारायचं कंत्राट काढलं. ज्या वेळेला मुख्यमंत्री होते राहुलजी, तुम्हाला कल्पना असेल, एक कोटी उंदीर मारणार, एक उंदीर मारायला पन्नास रुपये. विचार करा, पन्नास कोटीचं कंत्राट. आम्ही विधान परिषदेत विचारलं, उंदीर मारलेले टाकले कुठे का ते पण खाल्ले? तर ते सांगितलं नेऊन आम्ही गोवंडीमध्ये टाकले, काही उंदीर आम्ही गोरेगावला नेऊन टाकले. आम्ही म्हटलं बघायला जाऊया, बघायला गेलो तर तिथे बारा बारा फुटाची झाडं. एक वर्षात उंदीर टाकल्यानंतर बारा फुटाचं जर झाड येत असेल, पडळकर साहेब आपल्याला ग्रामीण भागात उंदीरच मारून टाकले पाहिजेत. म्हणजे ज्यांनी चिकन खाल्ला, ज्यांनी उंदीर खाल्ले, ज्यांनी मिठीचा गाळ खाल्ला, ज्यांनी मराठी माणसाचे पैसे खाल्ले, मराठी माणसाच्या नावावरती ज्यांनी मतं मागितली, मराठी माणूस म्हणजे आम्ही, मराठी माणसाचा ठेका कोणाकडे आहे तर आमच्याकडे आहे. आणि मराठी माणसाला जर दिलं काय असेल तर वडापावच्या गाडीच्या पलीकडे काही दिलं नाही. मध्यंतरी काहीतरी शिव वडापाव काढला, त्याच्यात देखील भ्रष्टाचार केला. आणि भ्रष्टाचार करणारे कोण होते? राहुलजींच्या समोरचा उमेदवार आणि एक आमच्या नारायण राणे साहेबांच्या समोरचा उमेदवार विनायक राऊत. दोघांची मिलीभगत. मग वडापाव सगळ्यांचे खायचे, उंदीर खायचे, नाल्यातला गाळ खायचा आणि नुसता भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचार.